नमस्कार. आज पुण्याच्या इंद्रायणी जवळ म्हणजे तळेगाव दाभाडेजवळ इंद्रायणी पुलावरचा जो कुंडमळा इथला जो पूल आहे तो पूल पडला. तो लोखंडी पूल होता. म्हणजे आज मोठ्या संख्येने तिथं पर्यटक रविवार असल्यामुळे तिथे गेलेले होते, पाऊस होता आणि त्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक असताना हा पूल पडला आणि अनेक पर्यटक वाहून गेलेले आहेत. ही अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायक, म्हणजे त्याची पेन आपल्याला इतकी असहाय्यता सांगते, अशा पद्धतीची वेदना याच्यातनं आपल्याला खरं तर सगळ्यांना वाटते आहे. आणि आज आपल्याकडे एवढाच पर्याय आहे की जे वाहून गेलेले आहेत पर्यटक नागरिक ते सुरक्षित मिळावेत अशा पद्धतीची अशी प्रार्थना आपण फक्त देवाकडे करू शकतो. ही हतबलता आज आपल्या पुढं आहे. खरं तर हा विषय एका अर्थाने हतबलतेचा आहे, म्हणूनच हा प्रश्न गेल्या आपण काही दिवसामध्ये बघितलं, काळामध्ये बोईंग विमान असेल, या विमानाच्या संदर्भात आपण पाहिलं की माणसं बसतात, जातात आणि मरतात. बरोबर तुम्ही मुंबईमध्ये परवा लोकलच्या वरती पडतात आणि मरतात. त्याचबरोबर आपण बेंगलोरला पाहिलं की क्रिकेट शेवटी जमा होतात आणि तिथे चेंगराचेंगरी होते, माणसं मरतात. हे जे काय सगळे प्रयोग चाललेले आहेत किंवा हे सगळं जे काय घडतंय ते माणसाला हतबलता दर्शवणारं आहे. स्कूटीमुळे लहान मुली, कॉलेजमधल्या मुली याच्या खाली येत आहेत आणि मरतायत. इतकी हतबलता आपल्या सामान्य माणसाला आलेली आहे आणि त्यामुळे हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. त्यामुळे खरं तर ही वेळ तशी घाईची होते, परंतु हा प्रश्न विचारायला तर पाहिजे. त्यामुळे ही घटना घडली आहे. आता सगळेजण म्हणतील तर आम्ही त्या पुलाचं ऑडिट करू. या पुलाचं ऑडिट करण्यासाठी अशा पद्धतीचे वेगवेगळ्या अशा पद्धतीची जी काही गोष्टी आहेत या नेहमी सातत्याने करत आलेल्या आहे. सरकारही नेहमी या पद्धती, त्यानंतर आम्ही महाराष्ट्रातील सर्व धरणांचं, पुलांचं ऑडिट करू अशा पद्धतीच्या घोषणा केल्या जातात, परंतु प्रत्यक्षात त्याचं काहीही होत नाही. कारण सुरक्षेच्या नावाने जी आपल्याला अपेक्षा आहे ती पूर्णच केली जात नाही. आत्ता हा जो पूल आहे हा लोखंडी पूल आहे, हा पडला. आता या संदर्भात असं सांगितलं जातं ना की 20-25 वर्षापासून हा पूल आहे. असं असताना स्थानिक लोक हे करता आहेत आणि तरीसुद्धा मागणी करत असताना सुद्धा हा पूल बांधला जात नाही. बरं, याच्या मागची दुसरी गोष्ट आपल्याला ही लक्षात घ्यायला हवी की हा जो पूल आहे ना, या संदर्भामध्ये जे सांगितलं जात आहे ते एकीकडे आहे की सामान्य तिथला जो नागरिक आहे, सामान्य तिथले राहणारी लोक आहेत, ती 100% याचा फॉलोअप करत होती. ती सांगत होती की हा पूल जुना झाला आहे तर याचा नवीन बांधला जायला पाहिजे. आणि या संदर्भात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला पुढे आणायची होती ती हे तुम्ही आता पाहाल तर हे जे आहे हे रवींद्र भेगडे तिथले भाजपचे जे नेते आहेत त्यांनी केलेली पोस्ट आणि त्यांचं पत्र आहे.
हे काय म्हणतायत, तिथे 8 कोटी सँक्शन झालेले आहेत. हे कधी झाले? निवडणुकीच्या पूर्वी. निवडणुकीच्या पूर्वी या पद्धतीची रक्कम सँक्शन करून घेण्यामध्ये त्यांना यश आलं. खाली आपण बघताय ती <clears throat> Ravindra चव्हाणांची सही आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट असं आहे की 8 कोटीची रक्कम मंजूर केलेली आहे. इथे वरती लिहिलेलं आहे बघा, इंदोरी कुंडमळा येथील इंद्रायणी नदीच्या जोड रस्त्यावर मोठ्या पुलाच्या बांधकाम करण्यास 8 कोटी मंजूर. हे देवेंद्र साहेबांचे आणि बांधकाम मंत्र्यांचे आभार वगैरे मानत आहेत, अजितदादांचे आभार मानतायत, मावळ जनतेच्या वतीने आभार आणि धन्यवाद करतायत. हे कधीची गोष्ट आहे? मागच्या वर्षीची. मागच्या वर्षीपासून आज या काळामध्ये का घडलं नाही? याचं उत्तर साधं आणि सोपं आहे. याचं उत्तर एवढं, काळामध्ये इलेक्शन आली आणि इलेक्शनच्या काळामध्ये पैसा हा भाजपच्या ज्या कार्यकर्त्यांनी बोगस फॉर्म भरलेले होते त्या बोगस फॉर्मच्या मार्फत जवळजवळ 500 कोटी रुपये हे या महिलांना, मतदार महिला ज्या होत्या बोगस नावाने ज्या त्यांना पैसे दिले गेले. अगदी सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा या पद्धतीचे लाडकी बहीण योजनेतनं पैसे दिले गेले. जवळजवळ 500 कोटीच्या वरतीही रक्कम जाते. अशा गोष्टी करायला तातडीने करायला यांना वेळ आणि पैसा दोन्ही आहे, परंतु हे सामान्य माणसाच्या सुरक्षेसाठीच्या गोष्टी करायला या सरकारकडे पैसा आहे, वेळ नाही. आणि त्यामुळे ही अत्यंत निलाजरे या पद्धतीच्या ज्या काही धोरणं आहेत यासाठी मुद्दामून मी हे त्यांचं जे काय आत्ताचं जे 8 कोटीचं जे मंजूर झालेले निधी होती त्याचं हे पत्र दाखवलं, ज्याचा काहीही संबंध पुढच्या काळामध्ये राहत नाही. सामान्य माणसाला कुणी वाली नाही, ही अशी सरकार इथली करतायत. आणि म्हणूनच आपल्याला म्हणायला लागतं की हे जे सगळे प्रस्थापित पक्ष आहेत हे अतिशय निगरकट्ट बनले आहेत, त्यांना सामान्य तुमच्या आमच्या जगण्याशी काही देणं घेणं नाही. त्यामुळे आपल्या माणसांनी, सर्व माणसांनी आता याच्यावरती प्रश्न विचारायला पाहिजे की सामान्य माणसाची सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची. हा मुद्दा करण्यासाठीच मुद्दा म्हणून मी लाईव्ह आलो. धन्यवाद.